नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. लहान मुलांना आता सध्या सुट्ट्या पडलेल्या आहेत, त्यामुळे ते आईजवळ नेहमी हट्ट करत असतात की आई आज हे बनव, आई आज ते बनव. तर अगदी लहान मुलांना आवडेल असा कुरकुरीत आज आपण नाश्ता बनवणार आहोत, तो पण 1 कप रव्यापासून. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. इथे मी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. बारीक किंवा जाड कोणताही रवा वापरला तरी देखील चालू शकतो. अर्धा कप दही आणि पाव कप तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि अर्धा वाटी बारीक चिरून घेतलेली कोबी घेतलेली आहे. इथे भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. 1 टीस्पून आलं लसणाची पेस्ट, चवीपुरतं मीठ, 1 टीस्पून जिरं, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत, 3 ते 4 हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि 1 वाटीभर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण जो 1 कप रवा घेतलेला आहे तो सर्व यामध्ये काढून घेऊया. यामध्येच आपण अर्धा कप जे दही घेतलेलं आहे ते काढून घेऊया. तांदळाचं पीठ, जिरं, कोबी, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, चवीपुरतं मीठ जे घेतलेलं आहे ते सुद्धा यामध्ये काढून घेऊया. कढीपत्त्याची पानं, आलं लसणाची पेस्ट आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. सुरुवातीला आपण चमच्याने हे सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. आता आपण यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून याचं हलकं पातळ असं पेस्ट आपण तयार करून घेणार आहोत. कारण का आपण इथे रवा वापरलेला आहे, तर रवा मुरायला आपण 10 मिनिटांसाठी तरी हे बॅटर बाजूला ठेवून घेणार आहोत. तर त्यामुळे थोडंसं पातळ आपण हे सुरुवातीला करून घेणार आहोत.
इथे आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, एवढं पातळसर मी हे करून घेतलेलं आहे. आता आपण हे झाकून 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया. साधारणतः 10 मिनिट झालेले आहेत. इथे आपलं बॅटर छान मुरलेलं आहे. आता आपण याचे ट्रायंगल्स बनवायला घेऊया. गॅसवरती मी एक पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये 2 टेबलस्पून इतकं तेल सुद्धा गरम करून घेतलेलं आहे. पॅन छान गरम करून घ्यायचा आहे, त्यानंतरच आपल्याला हे बॅटर यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर थोडं जास्तीचं बॅटर मी यामध्ये काढून घेते. हे बघा, एकूण टोटल 4 ते 5 पळ्या बॅटर यामध्ये मी काढून घेतलेला आहे. या पद्धतीने आपण पसरवून घेऊया. सर्व बॅटर आपण व्यवस्थित पसरवून घेतलेला आहे. गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि झाकून 4 ते 5 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचा आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, वरची बाजू छान सुकलेली आहे. आता आपण पलटून घेऊया. हे बघा, दुसरी बाजू झाकण न ठेवता आपण शिजवून घेऊया. खालच्या बाजूने देखील व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. हे मस्त कुरकुरीत झालेलं आहे. हे बघा, आता आपण हे कट करून घेऊया. हे बघा, मस्त आपले क्रिस्पी ट्रायंगल्स बनून तयार झालेले आहेत. मी आता याची फायनल प्लेटिंग करून घेते व तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे इथे आपला क्रिस्पी रवा ट्रँगल बनून तयार झालेला आहे. हा युनिक असा नाश्त्याचा प्रकार तुम्ही एकदा घरी नक्की करा व तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.